जोतिबा डोंगरची नगर प्रदक्षिणा अकरा ऑगस्टला निघणार. श्री क्षेत्र जोतिबा डोंगरवरील बारा ज्योतिर्लिंग आणि अष्टतीर्थांचे दर्शन घडवणारी नगर प्रदक्षिणा श्रावणातील तिसऱ्या सोमवारी अकरा ऑगस्ट रोजी निघणार आहे. सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या नऊ तासामध्ये अनवाणी जमिनीवर खाली न बसता अखंडपणे ही जोतिबा डोंगराची परिक्रमा पूर्ण केली जाते. चारधाम व काशी यात्रा केल्याचे पुण्य मिळते अशी भाविकांची श्रद्धा असणाऱ्या या नगर प्रदक्षिणेला आता लाखो भाविकांचा सहभाग वाढत आहे. श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर दरवर्षी श्रावणातील तिसऱ्या सोमवारी नगर प्रदक्षिणा निघते. सकाळी नऊ ते सायंकाळी सहा पर्यंत ही नगर प्रदक्षिणा जोतिबा डोंगराभोवती स्थापित अष्टतीर्थ व बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन करीत येते. विनाधारी डवरी, भगवी पताका, टाळ मृदुंग आणि लाखो भाविकांच्या लवाजम्यासह नगर दिंडी निघते. चाळीस किलोमीटरचे अंतर नऊ तासात अनवाणी जमिनीवर खाली न बसता अखंडपणे चालत ही नगर प्रदक्षिणा पूर्ण केली जाते. लहानपणापासून ते वयोवृद्ध पुरुष, महिला, भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. युवकांची संख्या लक्षणीय असते. नगर प्रदक्षिणा मार्गावर फराळाचे वाटपही मोठ्या प्रमाणात केलं जातं. सोमवारी सकाळी नऊ वाजता जोतिबा मंदिरात अभिषेक आरती करून नगर दिंडी गायमुख मार्गे मार्गस्थ होईल. जोतिबा डोंगर सभोवती स्थापित बारा ज्योतिर्लिंग आणि अष्टतीर्थांचे दर्शन करून सायंकाळी सहा वाजता ही दिंडी यमाई मंदिरात येईल. येथे आरती करून सुंटवडा वाटपाने नगर प्रदक्षिणेची सांगता होईल, अशी माहिती योगेश ठाकरे पुजारी यांनी दिली.
श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी नगरप्रदक्षिणा सोहळा पार पडला के पडतो. त्या नगरप्रदक्षिणा सोहळ्याचं महत्त्व असं आहे की बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन या नगरप्रदक्षिणामध्ये केले जाते. त्यामुळे ही नगरप्रदक्षिणा अनवाणी व न बसता केली जाते. सकाळी साडेनऊ वाजता आरती करून नगरप्रदक्षिणेला सुरुवात होते. ती पूर्ण प्रदक्षिणा होऊन नगरप्रदक्षिणा झाल्यानंतर सुंठवडा दिला जातो आणि त्याची सांगता केली जाते. अशा पद्धतीने श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी देवाची आपल्या नगरप्रदक्षिणा केली जाते.